वेंगुर्ल्यात येण्याचा नेहमीच आनंद असतो. येथील सागर बंगला माझं आवडतं ठिकाण. एवढी उत्तम जागा महाराष्ट्रात नाही. आंबा काजूवर संशोधन करून नवनवीन जाती तयार करण्यात कोकण कृषी विद्यापीठानं मोठं योगदान आहे. बॅरिस्टर नाथ पै यांनी या भागाची प्रतिष्ठा वाढवली. गेली सत्तावन्न वर्ष संसदेत काम करण्याची मला संधी मिळाली. यावेळी माझं ते आदर्श व्यक्तिमत्व होते. येथील कोकण कृषी विद्यापीठाचे संशोधन राज्यातील शेतकरी ग्राहकांना मदत करणार आहे. येथील शास्त्रज्ञ संशोधक यांच्या पाठीशी लोकांनी राहिलं पाहिजे, असं आवाहन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी वेंगुर्ले इथं केलं. माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी येथील बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राला भेट दिली. यावेळी सर्वप्रथम त्यांनी बॅरिस्टर नाथ पै यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिली. यानंतर बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्रात आयोजित कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन केलं. यावेळी व्यासपीठावर बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राच्या अदिती पै यांनी शरद पवार यांचं स्वागत सन्मान केला. तसेच विविध मान्यवरांच्या वतीनं शरद पवार यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी समुदाय केंद्राच्या आवारात शरद पवार यांच्या हस्ते फणस वृक्षाचं झाड लावण्यात आलं.
एक असा स्पॉट आहे. आपण वर गेलो समुद्र किनारी तर जुना डाक बंगला आणि त्या डाक बंगल्याच्या समोर तिन्ही बाजूनी समुद्र, याच्या इतकी उत्तम जागा मी काय महाराष्ट्रात कुठं पाहिली. आणि पूर्वी तिथे येऊन बसत असे. दुसरं वैशिष्ट्य वेंगुर्ल्याचं, शेतीच्या क्षेत्रात सगळ्यात घेणार वेंगुर्ला म्हणून त्याचा लौकिक आहे. आज या ठिकाणी डॉक्टर महाले आहेत. काजूच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या विद्यापीठाने अनेक उत्तम प्रकारची कामं केली. नवीन नवीन जाती या तयार केल्या.
आणि आता काजू फक्त सीमित नाही, तर आपलं संशोधन आंब्याकडे सुद्धा वळवलं आणि आंब्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठं योगदान या वेंगुर्ल्याचं आणि विद्यापीठाचं आहे. त्याचा एक आनंद आपल्या सगळ्यांना मिळतो. तिसरी गोष्ट, वेंगुर्ल्याचे लोक बॅरिस्टर नाथ पै असो आणि मधुर गंधर्व त्यांना सुद्धा इथेच भरतो. या लोकांनी या देशामध्ये या सगळ्या परिसराची प्रतिष्ठा वाढवली. मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा निवडून गेलो आणि सदुसष्ट सालापासून आजपर्यंत मी सतत कधी विधानसभा, कधी राज्यसभा, कधी लोकसभा, सत्तावन्न वर्ष लोकांनी मला काही घरी बसवलं नाही. सत्तावन्न वर्ष संसदेमध्ये काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्या सगळ्या कालावधीमध्ये माझे जे आदर्श आहेत त्या आदर्शामध्ये बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव सुरुवातीला आहे. मला आठवतं की मी विधानसभेचा सभासद नव्हतो आणि दिल्लीमध्ये गेलो होतो काही कामासाठी. पार्लमेंटबद्दलचं औत्सुक्य होतं आणि म्हणून पार्लमेंटच्या गॅलरीमध्ये पार्लमेंटचं काम बघायला मी फार मिळवला आणि जाऊन बसलो. आणि एक गोष्ट माझ्या मनात कायम राहिली. त्यावेळेला जवाहरलाल नेहरू होते सभागृहाचे नेते, विरोधी पक्षामध्ये अनेक दिग्गज होते आणि त्या दिग्गजांच्या पैकी बॅरिस्टर नाथ पै होते. सभागृहाचा पहिला तास जो असतो तो प्रश्नोत्तर क्वेश्चन आन्सरचा, तो संपला आणि नेहरू त्यांचं काहीतरी काम होतं, तो संपला आणि नेहरू उठून बाहेर निघाले आणि सभापतींनी वक्ता म्हणून बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव जाहीर केलं. नाथ पै उभे राहिले, नेहरूंनी ते ऐकलं, ते बाहेर जात होते आणि नाथ पै बोलणार म्हणून नेहरू परत आले आणि त्यांचं भाषण ऐकेपर्यंत ते त्या ठिकाणी. देशाचा प्रधानमंत्री, एक अतिशय उच्च दर्जाचा नेता, एका वक्त्याचं विचार ऐकण्याशिवाय माझं काम पुढं होणार नाही असं समजून पुन्हा सभागृहात येतो, असा एक उदाहरण मी कधी पाहिलेलं नव्हतं. आणि त्यामुळे हे सगळं कर्तृत्व बॅरिस्टर नाथभाईंनी दाखवलं. आज कधी या भागात आलो, बेळगावला गेलो तर अनेक आठवणी त्यांच्या ऐकायला मिळतात, त्यांच्या ऐकायला मिळतात, दररोज त्यांच्या ऐकायला मिळतात. हा सगळा परिसर गमतीचा आहे. मी एकेकाळी यायचो आणि तिथं पुन्हा पुन्हा भेटतात. तिच्यातल्या डाक बंगल्यावर काही ठराविक लोकांना बोलून त्यांच्याशी गप्पा मारणं एवढा एकच माझा कार्यक्रम असायचा. आणि त्याच्यामध्ये आज ज्यांनी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये देशाचा नावलौकिक वाढवला ते सुनील गावस्कर, त्यांचे वडील बापा, त्यांच्याबरोबर आमच्या गप्पा मारायचं ठिकाण होतं. आणि सुनील गावस्करांचे वडील आणि त्यांचे काही सहकारी होते, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधणं आणि त्याबरोबर त्यांच्या खास शैलीच्या खास गोष्टी ऐकणं याच्यासारखा आनंद आणि गमती हे आम्हाला कुठं बघायला मिळायचं नाही. आणि म्हणून कधीतरी वर्षा दोन वर्षातनं मी वेळ काढून वेंगुर्ल्याला येतो आणि हे सगळे वडीलधारी लोकांच्याबरोबर गप्पा गोष्टीची मैफल त्या डाक बंगल्यावर चालवायची, ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही. मला आनंद आहे. आदित्यजी सांगितलं की इथे यायचं आहे. बॅरिस्टर नाथभाईंच्या संदर्भातलं एक केंद्र उघडलं आणि दिवसेंदिवस त्याच्यामध्ये काही बदल होतोय, सुधारणा होतोय, ती पाहण्याची मला इच्छा होती. आणि दुसरं एक माझा स्वभाव किंवा आवड, कुठेही गेल्याच्या नंतर तिथे शेतीत काही नवीन होत असेल तर त्याला चक्कर टाकायची, त्या शेतकऱ्याला भेटायची. आणि वेंगुर्ल्याला आल्याच्या नंतर इथं जे रिसर्च सेंटर आहे त्याला चक्कर टाकल्याशिवाय माझी इथली भेट कधी पुरी होत नसते. आणि त्यामुळं मला अतिशय आनंद आहे आज या ठिकाणी येता आलं आणि या दोन्ही ठिकाणी जाता आलं.
तुम्हा सगळ्यांना माझ्या आग्रहाची एकच विनंती आहे की या दोन्ही ठिकाणी जी काही काम होतात ती कामं एक प्रकारचे ऐतिहासिक काम आहे. विशेषतः शेतीच्या क्षेत्रामध्ये, फळांच्या क्षेत्रामध्ये जे संशोधन या ठिकाणी होत आहे ते वेगवेगळ्या पुरतं सीमित नाही, तर सर्वांनी या देशातल्या शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना अतिशय मदत करणार आहे. आणि अशा संस्थांच्या, शास्त्रज्ञांच्या पाठीशी तुम्ही आम्ही कायम राहिलं पाहिजे, त्यांची उमेद वाढेल अशी काळजी घेतली पाहिजे. आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ इथल्या सगळ्या संशोधकांना मिळेल, शास्त्रज्ञांना मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. फक्त एकच आहे, आदितीला एक दोन सांगितले की इथं आल्याच्या नंतर माझ्या डोक्यात विचार असतो काजू, माझ्या डोक्यात असतो आंबा आणि इतर सगळ्या गोष्टी. ह्या खोटे फळं हे मला काय आवडत नाही. इथं फुलं, खालची फुलं सुद्धा खोटी आहेत. ही खोटी फुलं आणि खोटी फळं ही आणत जाऊ नका. शेतकऱ्याच्या शेतात जे काही पिकले, जे काही तयार झाले ते आणा आणि त्याला द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.